नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं bigg boss Marathi season फाईव्हच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार ते वोटिंग ट्रेंड, आत्ताच नुकतेच आलेले वोटिंग ट्रेंडनुसार किती कंटेस्टंट डेंजर झोनमध्ये आहेत आणि कुठले कंटेस्टंट आहे आणि नंबर वनला जो आहे तो तर म्हणजे राडाच आहे. तर ते सगळी माहिती आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहे. तर भाऊ सांगतील तुम्हाला कोण कोण आहेत ते टॉप सिक्समधले.
नक्कीच नक्कीच भाऊ की वोटिंग ट्रेंड जे आहेत ते म्हणजे एकदम हादरवणारे आहेत मित्रांनो. तर तुम्हाला आता पुढं माहिती देणारच आहे मी. एक आणि दोन नंबरमध्ये इतकी टफ फाईट म्हणू शकत नाही आपण की एक नंबरला जो आपला व्यक्ती आहे तो म्हणजे त्यांनी पूर्ण त्याला पूर्ण महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेलं आहे. तर आपण सहा नंबरपासून सुरुवात करू. सहाव्या नंबरवरती मित्रांनो नक्कीच की जसं निखिल निखिल दामले जो आहे तो सहाव्या नंबरवरती ट्रेंड करतोय. त्याला खूपच कमी वोट आहे, कारण त्याचं घरामध्ये बरंचसं काही योगदान दिसत नाही आहे, ॲक्टिव्ह दिसत नाही आहे तो घरामध्ये, त्याचं चर्चाच नाही आहे, कुठल्याही टास्कमध्ये तो इन्वॉल्व नाही आहे. बरंचसं म्हणजे पडद्याच्या मागेच तो जसा हे असल्यामुळं तो सहाव्या नंबरवरती आहे. तर आणि पाचव्या नंबरवरती आहे तर आपला घनश्याम दरोडे छोटा पुढारी, तर छोटा पुढारी देखील पाचव्या नंबरवरती आपला. आणि की आता छोटा पुढारी पाचव्या नंबरला आहे, पण आता पाचव्या आणि यो योगिता देखील त्याच्यामध्ये की हे होऊ शकते. तर दुसरा चार नंबरला आपला हे आहे तर आपला पॅडी दादा आहे. थोडंसं फॅन फॉलोईंग कमी असल्यामुळे आपला पॅडी दादा चौथ्या नंबरवरती ट्रेंड करतोय मित्रांनो. आणि तिसऱ्या नंबरवरती कलर्स मराठीचा चेहरा योगिता हे आहे, कारण थोडंसं आता तिथं शांत वगैरे त्याच्यामुळं ती देखील थोडीशी इन्वॉल्व दिसत नाही. थोडंसं फक्त आपण कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये बघितलं असेल ती थोडंसं तिचं योगदान बऱ्यापैकी होतं त्याच्यामध्ये. आणि दुसऱ्या आणि पहिल्या नंबरवरती मित्रांनो तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की निकी तांबोळी, निकी तांबोळीचे फॅन फॉलोइंग इतका तगडा आहे मित्रांनो. तुम्हाला सांगतो चौदाव्या किंवा पंधराव्या सीझनला ती बिग बॉस हिंदीमध्ये तिने गाजवलं होतं, फायनलिस्टमध्ये होती ती. आणि तुम्हाला विश म्हणजे विश्वास बसणार नाही की पाच मिलियन फॉलोअर्स असून देखील ती दुसऱ्या नंबरवरती ट्रेंड करते. म्हणजे मित्रांनो तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुम्ही बघा महाराष्ट्र काय करू शकतो, मराठी माणूस काय करू शकतो. महाराष्ट्राने आपल्या सूरज दादाला, सूरज चव्हाणला इतकं डोक्यावरती घेतलं आहे की गोलीगत, त्याचा जो डायलॉग आहे की बुक्की टेंगुळ आणि गोलीगत, तर गोलीगतच तो एकदम एक नंबरवरती ट्रेंड करतोय. आणि पाच मिलियन फॉलोअर्स असणारी व्यक्ती निकी तांबोळी ही दोन नंबरला दोन नंबरवरती आहे की तुम्ही बघू शकता किती मोठा ढोबी पाछाड आहे. आणि जी आता ह्या टास्क वोटिंग ट्रेंडमधले जे आपले हे आहे, बाकी पुढची माहिती आपले गणेश भाऊ आपल्याला देतील व्हिडिओमध्ये.
तर नक्कीच धन्यवाद तुम्ही ते सांगितल्याबद्दल की कोण कोण वोटिंग ट्रेंडमध्ये. तर मित्रांनो, घनश्याम दरोडे सगळ्यात महत्त्वाचं की घनश्याम दरोडे जे पाच नंबरला आहे आणि ते बाहेर जाण्याची पण शक्यता आहे असं प्रेक्षकांना वाटू शकतं, पण नाही, कारण की ते निगेटिव्ह रोलमध्ये चाललेलं आहे. तर असं खूप जरा जास्त शक्यता आहेत की रितेश भाऊ त्यांना पहिलं सेव्ह करतील, म्हणजे पहिलं किंवा दुसरं सेव्ह करून टाकतील.
नि निकी तांबोळीचं ते चमचेगिरी त्यांना थोडीशी म्हणजे हे झालेली आहे, कुठंतरी कामी आलेली आहे त्यांना.
हां, ते ते झालेले, हां ते हां, कारण की ते त्याच निगेटिव्ह रोलमध्ये त्यांना पुढं नेण्याचं हे असेल.
तर नाही, मला तर थोडंसं आता त्यांनी ते क्लिअर केलं, आपण कालच्या एपिसोडमध्ये बघितलं, नाहीतर मी पण पुढचा विचार करत होतो की यांच्यामध्ये देखील लव बर्ड्स लव ट्रायंगल काय चालू होतं की काय, पण त्यांनी क्लिअर केलं की निकी म्हणली की माझा भाऊ आहे, ती म्हणली तो <laughs> म्हटला की माझा माझी बहीण आहे, बाकी माहिती आता तुम्ही द्या.
<laughs> नाही नाही की भाऊ तेच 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 तो छोटा पुदिना म्हणजे तो आपला छोटा पुढारी जसं आपण त्याला म्हणतो, त्याला लवकरच सेव्ह करतील मला तर वाटते, कारण की त्याला त्याच निगेटिव्हमध्ये जर का त्याला बदलायचं असेल, जर का रितेश भाऊंनी ला वाटलं की नाही का त्याला जरा गेमबद्दल जरा सांगावं, मग त्याला डेंजर झोनमध्ये टाकतील. पण डेंजर झोनमध्ये सगळ्यात दाट शक्यता आहे निखिल दामले तर एविक्ट होण्याची खूपच शक्यता आहे, म्हणजे तो एविक्टच होऊ शकतो. त्याच्यावरती पण आम्ही व्हिडिओ घेऊन येणार आहे, जे सेटवरतून माहिती आली की लगेच आम्ही व्हिडिओ टाकू. पण निखिल दामलेसोबत पॅडी कांबळे आणि आपली योगिता चव्हाण ह्या दोघांना अनसेफ झोनमध्ये ते टाकतील, कारण की त्यांचा गेम काहीच चालू नाही, काहीच एकदम शून्य गेम चालू आहे. योगिताचा तरी तो गेम दिसला होता टास्कमध्ये, ती जो शेवटचा तिचा निर्णायक डिसिजन होता अंकिताला कॅप्टन करण्याचा, तेव्हा ती बसली होती. पण पॅडी कांबळेचा तर काहीच चालू नाही, म्हणजे त्याच्यावरती पण आम्ही एक व्हिडिओ तो क एकदम म्हणजे काय बोलायचं, त्याच्यावरती भाऊंनी खूपच धक्का त्यांना दिलेला आहे. भाऊंच्या धक्क्यावरती रितेश भाऊंनी फुलच राडा केलेला आहे.
फक्त महाराष्ट्राला म्हणजे त्यांचं थोडंसं आपण कल्ला टी व्हीचं बोलू शकतो, ते नंतर आपण नाही का त्याच्यावरती थोडंसं ते ॲक्टिव्ह दिसलेले आहेत.
हां हां पण बाकी काहीच नाही, त्यांचं काही दिसलं नाही, योगिताचं पण नाही.
योग्य
पण तेच तुम्हाला सांगतो, तीन जण डेंजर झोनमध्ये आणि निखिल दामले एविक्ट होण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, नक्कीच तुम्ही कमेंट करा. तुमचे फेवरेट कंटेस्टंटचं नाव ओनली सूरजदादा खाली फक्त अख्खं भरून टाका त्या कमेंट सेक्शन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.